हॅलो, नमस्कार मंडळी, मी Sanika, Katharang by Sanika या कथा मंचावर सर्व कथाप्रेमींचं मनापासून स्वागत. या चॅनलला तुम्ही देत असलेला सपोर्ट, रिप्लाय, कमेंट, सजेशन याबद्दल तुमचे मनापासून धन्यवाद. तरीसुद्धा आपल्या चॅनलला श्रोते जास्त आहेत आणि त्या मानाने कथाप्रेमी म्हणजे सबस्क्रायबर कमी आहेत. तुम्ही जर पूर्ण कथा ऐकत असाल आणि कथा जर तुम्हाला आवडत असेल तर प्लीज श्रोते हो, या चॅनलला सबस्क्राईब करा. यातूनच माझ्यासारखे अनेक कथाप्रेमी या चॅनलवर आले तर यासारखा दुसरा आनंद नाही. चला, आपण ऐकत आहोत स्मिता देवधर यांच्या प्रायश्चित्त या पुस्तकातल्या कथा. यातली देणगी नावाची कथा आपण ऐकली आणि याला तुम्ही छान प्रतिसाद दिला त्याबद्दलही तुमचे धन्यवाद. आपण आज याच पुस्तकातली स्मिता देवधर लिखित ऋणानुबंध ही कथा आता ऐकणार आहोत. नवीन घरात जायचा मुहूर्त ठरला. वास्तुशांत जरा व्यवस्थित चार चौघांना आमंत्रण देऊन करायची ठरवली होती. त्यामुळे घरातील वातावरण उत्साहात न्हावून निघालं होतं. गावच्या मंडळींना आणि जवळच्या नातलग मंडळींना अगत्याची आग्रहाची आमंत्रणं पाठवणं, 2-3 दिवसांचे मेनू ठरवणं, आचारी, मोलकरीण, भांडी या सर्वांची व्यवस्था अशा अनेक कामात सगळी गुंतली होती. मी सुद्धा ब्लॉकमध्ये राहायला जाणार या खुशीत होते. एक पाय तळ्यात आणि एक पाय मळ्यात अशी माझी स्थिती झाली होती. माणसाचं मन किती विचित्र असतं नाही? त्याला सुख हवं असतं, मात्र ते मिळालं की नेमकी त्याच वेळी त्याला गत आयुष्यातील दुःखांची तीव्रतेने आठवण होते. असं का व्हावं? सहन केलेल्या दुःखांची आता मिळणार असलेल्या सुखाची तुलना केल्याने सुखाची चव वाढते का? हो, तसंच असावं. म्हणून या नवीन घरात जायच्या सुखद संवेदनांच्या वेळी दुःख स्मृतींची मला सतत आठवण होती. काहींना पिढीजात श्रीमंतीचे वरदान तर काहींना 18 विश्व दारिद्र्याचा शाप असतो. माझं आयुष्य दारिद्र्याच्या शापात गेलं. वडगावसारख्या लहानग्या गावाबाहेर एकटे वडील मिळवते आणि 8 तोंड खाणारी. कमाई यथातथाच. मला 15वा लागताच लग्न करून देऊन माझी सासरी रवानगी झाली. घर आणि गाव बदललं तरी परिस्थितीत काडीचाही फरक नव्हता. एवढ्याशा जमिनीच्या तुकड्यावर उद्या 4 भावांचे संसार चालवायचे झाले तर काय परिस्थिती होईल या विचारांनी माझ्या पतींना घर सोडायला प्रवृत्त केलं. शहरात जाऊन नोकरी करायची आणि जे हाती पडेल त्यात भागवायचं ठरवून आम्ही पिंपळगाव सोडून आंबेगावला आलो. वडगाव पिंपळगाव वाट्याने इतकी लहान, त्या मानाने राय आवळ्या एवढं आंबेगाव आम्हाला शहर वाटायला लागलं इतकंच.
मॅट्रिकपर्यंत शाळा होती. शिवाय बाजारपेठ, सरकारी दवाखाना, वीज या सोयी तर होत्या. मोठ्या जागेचं भाडं आमच्या या फाटक्या खिशाला परवडणारं नव्हतं. आम्ही एक खोली भाड्याने घेतली. पूर्वी म्हणे तो गोठा होता. एक दरवाजा, दोन खिडक्या, मापाच्या चार भिंती, बांबूंच्या कामट्यांचा माळा आणि लोखंडी पत्र्याचं छप्पर. आमच्या घरापुढे नि मागे थोडी अंगणवजा जागा होती. मागील दारी मातीचं तुळशी वृंदावन करून तुळस लावली. देवपूजेसाठी वृंदावनाच्या बाजूला दुर्वांचा वाफा केला. कोपऱ्यात पारिजातकाची फांदी लावली. मला पारिजातकांच्या फुलांचं भारी वेड. एखाद्या नाजूक गोऱ्यापान हातावर मेहंदी रंगावी तसं पांढऱ्या टपोऱ्या नाजूक फुलाला केशरी देठ शोभून दिसत. रात्री कळ्या उमलायला लागल्या की अत्तराची कुपी फुटून सुगंध पसरावा त्याप्रमाणे वाऱ्याच्या झुळकेबरोबर फुलांच्या सुवासाने आसमंत भरून जातो. आणि सकाळी दरवाजा उघडावा तो टपोऱ्या फुलांचा सडा मनाला सुखावतो. पुढच्या दारी तगर, जास्वंद आणि चार गुलाबाच्या फांद्या लावून बाग तयार केली. धुण्या भांड्यांच्या फरशांजवळ अळूच्या काड्या लावल्या. उरलेलं अंगण सारून स्वच्छ केलं. उन्हाळ्यात रात्री बाहेर अंथरूण टाकलं की उकाड्याचा त्रास जाणवायचा नाही. घरून येताना चार ॲल्युमिनियमची भांडी आणून आम्ही या घरात संसार सुरू केला. त्यावेळी वासंती 3 वर्षाची होती आणि माधवच्या वेळचे 4 महिने झाले होते. मुलांचे वडील एका कापडाच्या दुकानात पावत्या फाडायचं काम करत होते. त्यांना पगार तो कितीसा असणार. आपला भार घरच्या माणसांवर पडत नाही या समाधानात आणि मुळातच गरिबीची सवय असल्याने दोन्ही वेळा रेशनच्या धान्याचं पोटभर जेवायला मिळतंय या सुखात आम्ही राहत होतो. माधव झाला, त्याच्या पाठीवर शेवंती आणि शेवंतीच्या पाठीवर 2 वर्षांनी केशव झाला. वाढती महागाई, वाढता संसार, त्यामुळे वाढता पगार अपुरा वाटू लागला. मी कुठेतरी जेवण करायचं काम करावं म्हटलं तर म्हणाले, मी एक वेळ उपाशी राहीन पण तुला हाती पोलपाट लाटणं घेऊन घरोघर हिंडायला लावणार नाही. त्यामुळे असेल त्यात कोंड्यांचा मांडा करून संसाराचा गाडा सुरळीत हाकीत राहिले. पिढीजात दारिद्र्य घरात नांदणारं सुख पाहून नियतीला आपलं गणित चुकल्याची जाणीव झाली. तिने भराभर आकडेमोड करून ते सुधारायला सुरुवात केली. मुलांच्या वडिलांची प्रकृती हळूहळू ढासळू लागली. सुरुवातीला जेवण जाईना. अजीर्णाचा प्रकार वाटून दुर्लक्ष केलं गेलं. अशक्तपणा वाटू लागला. अन्नाच्या दर्शनाने वांती होईल असं वाटलं. अखेर त्यांचं त्यांना न ऐकता मी सरकारी डॉक्टरकडे त्यांना घेऊन गेले. डॉक्टरांनी कावीळचं निदान करून ती बरीच वाढत असल्याचे सांगितले.
हातावरचं पोट असणाऱ्या आमच्यासारख्यांना 4 दिवससुद्धा सुट्टी रजा घेणं परवडत नाही. तरी शीर सलामत तो पगडी 50 या विचारानं महिन्यांची रजा घेऊन आले. औषधपाणी सुरू झालं. दुकान मालकांनी उदार हस्ते 1 महिन्याचा जादा पगार औषधोपचारासाठी दिला. इतकंच नाही तर गरज लागली तर आणखी घेऊन जा असं सांगितलं. स्वतः येऊन अधूनमधून त्यांना पाहून जात. सासू सासऱ्यांना आजाराची बातमी समजताच तेही थोडीफार पुंजी, घरचे तांदूळ घेऊन आले. सर्वांनी आपापल्या परीने प्रयत्नांची शिकस्त केली, तरी दैवाच्या निष्ठुर हृदयाला पाझर फुटला नाही. सासू सासरे पुन्हा घरी चल म्हणत होते. मी गेले नाही. मुलांच्या शाळेचं कारण सांगितलं. शेजारपाजार चांगला आहे, कसं तरी भागवीन आणि इथे राहणं अशक्य वाटलं तेव्हा लगेच घरी येईन असं कबूल केलं. दिवसवार झाले, नातेवाईक पांगले. संध्याकाळची वेळ. मी देवाजवळ समई लावून बसले होते. दारावर टकटक झाली. मुले घर मालकांकडे गेली होती. मी दरवाजा उघडला. दारात दुकानाचे मालक नानासाहेब उभे होते. मी खाली मानेने बाजूला झाले. ते आत येऊन पाट मांडून घेऊन बसले. काय बोलावं सुचेना. शांतता असह्य झाली. पुढे काय करायचं ठरवलं आहे? शांततेचा भंग करून नानासाहेबांनी विचारलं. मी काहीच बोलत नाही असं पाहून ते म्हणाले, पोटापाण्याच्या दृष्टीने मी विचारतोय. मुलं अजून लहान आहेत. स्वयंपाक पाणी करायची तुमची इच्छा असेल तर चांगल्या घरी सोय करता येईल. मी चमकून वर पाहिलं. मला ब्रह्मांड आठवलं. तुला पोलपाट लाटणं घेऊन गावभर राबायला मी पाठवणार नाही. मी एक वेळ उपाशी राहीन. त्यांचा आवाज माझ्या कानात घुमला. नको, तेवढं सोडून इतर काम करायची माझी तयारी आहे. त्यांनी पूर्वी या गोष्टीला स्पष्ट नकार दिला होता, म्हणून मला हे काम नको, मी अडखळत सांगितलं. देवासाठी फुलं वेचताना विचार आला. लगेच समोरच्या नव्या वसाहतीत माधवला पाठवलं. 15-16 घरी फुलपुडी कालपासून सुरू केली. आजच समोरच्या 2 घरात शेवंतीला पाठवलं. त्या दोघी नोकरी करणाऱ्या, शिवाय घरात मोठं कोणी नाही. त्या दोघींची मुलं उद्यापासून सांभाळायला घेणार आहे आणि काही मुलं सांभाळायला मिळाली तर बरं होईल, मी सांगितलं. छान, कारखान्यामुळे वस्ती वाढते, त्याचा फायदा करून घेतलं तर बरं झालं. माधवची शाळा किती वाजता असते? दुपारी 12 वाजता. त्याला सकाळी 8 वाजता दुकानात पाठवा. केर काढणं, पाणी भरणं, कपाट पुसणं एवढं काम तासाभरात करून तो घरी येईल. त्याचे मी त्याला पैसे देईन. अशा तऱ्हेने मदतीचा हात पुढे करून नानासाहेब गेले.
महिना 5 रुपये घरभाडे, ते सुद्धा आता आम्हाला वेळच्या वेळी देता येईना. 4 महिन्याचं भाडं थकलं तरी मालकांनी पैशाची मागणी केली नाही. मीच होऊन त्यांच्या घरी गेले आणि हाताशी आले की पैसे देईन सांगितलं. तुमची मुलं मिळवायला लागेपर्यंत भाडं घ्यायचं नाही असं आम्ही ठरवलं आहे. केशवला रोज पूजा करायला पाठवत जा. जरा हाताबोटाशी किरकोळ कामं करील आणि इथूनच जेवून शाळेत जाईल. तो रात्रीसुद्धा इकडेच जेवायला त्याला पाठवा. वहिनींचे बोलणं ऐकून माझ्या डोळ्यात आसवं जमा झाली. कलयुगातही अशी देवमाणसं आहेत? मी चटकन वाकून त्यांना नमस्कार केला. काय होता आमचा संबंध? केवळ घरमालक आणि भाडेकरू एवढाच ना? त्यांच्या प्रेमळ व निर्गवी स्वभावामुळे त्यांच्याकडे आमची उठबस चांगली होती. इतर कोणाकडे नाही तरी या कर्वे वहिनींकडे जास्त कमीचा स्वयंपाक असला की मी त्यांच्या मदतीला जात असे. केवळ प्रेमाखातर, कोणताही मोबदला न घेता. मी मोबदला घेत नाही तरी त्या मुलांसाठी गोडधोड पाठवून देतच असत. आज तर भाडे न घेता उलट केशवची जबाबदारी त्या उचलत होत्या. आंधळा मागतो एक आणि देव देतो दोन डोळे असं म्हणतात त्याचा प्रत्यय आला. दिवसांमागून दिवस, महिने, वर्ष संपत होती. काळ कोणासाठी थांबत नाही, तो आपल्या गतीने धावत असतो. वासंती वयात येताच तिच्या आजोबांनी बऱ्यापैकी स्थळ पाहून तिचे हात पिवळे केले. ती रूपानं देखणी हेच केवळ भांडवल होतं आमच्यापाशी. जावई शाळा मास्तर आहेत, त्यांचं छान चाललंय. सर्व बाजूनी मदतीचा हात आणि आमचे कष्ट कारणी लागले. घराचा गाडा सुरळीत सुरू झाला. मुलं हुशार निघाली. शाळेच्या वाचनालयातून पुस्तक घेऊन अभ्यास करीत होती, नंबर काढीत होती. वासंतीला 7 इयत्तांपेक्षा जास्त शिकवता आलं नाही. शेवंती मात्र स्कॉलरशिप मिळवून शिकली. शिक्षण संपताच मुलांना चांगल्या नोकऱ्या लागल्या तरी आम्ही आमचं घर आणि राहणीमान बदललं नाही. त्यामुळे पैसा जमला. आता मुलांनी 4 खोल्यांचा ब्लॉक ओनरशिपने घेतलाय. स्वकष्टाच्या वास्तूचं सर्वांना कौतुक वाटत आहे. मुलांच्या मुंजी सामूहिक मुंजीत केल्या. वासंतीचं लग्नसुद्धा थोडक्यात आवरलं. शेवंतीच्या नवऱ्यानं रजिस्टर लग्नाचा हट्ट धरला, त्यामुळे तेव्हाही कोणाला बोलवता आलं नाही. आता वास्तुशांतीचा बेत मात्र यथासांग करायचं ठरवलंय. आजी आजोबा, मामा काका वगैरे रक्ताची नाती सर्वमान्य असतातच, परंतु नानासाहेब, कर्वे कुटुंबीय यासारख्या रक्तांची नाती कोणती? नाव नसलेली, केवळ ऋणानुबंधांनी बांधलेली ही नाती विसरता येतील का?
ब्लॉक घेताना वडीलधारी मंडळी या नात्यानं माधव केशवने या दोन्ही घरांचा सल्ला घेतला. भेट म्हणून देण्यासाठी या दोन्ही घरातील सर्वांसाठी आधी खरेदी केली. या ऋणानुबंधाच्या नात्याची कृतज्ञतेची आठवण केली. त्यांच्यासाठी फूल नाही तरी फुलाची पाकळी म्हणून काही देता येईल, परंतु या माझ्या फुलझाडांना मी काय देणार? यांचं माझ्याशी जुळलेलं अनामिक नातं मी कसं व्यक्त करू? त्यांची आठवण म्हणून मी प्रत्येक झाडाच्या फांद्या लावण्यासाठी बरोबर घेणार आहे. मी त्यांना काही देण्याऐवजी ही माझी आप्त मंडळी उद्या मला आपली फुलं देतील. हे ऋणानुबंध अधिक दृढ होत राहतील. हे घर ज्याने मला आश्रय दिला, हे शेजारी ज्यांनी मला आधार दिला, ही फुलझाडं ज्यांनी पडत्या काळात सावरायला मला मदत केली, या सर्वांना सोडून जाताना माझा एक पाय उंबऱ्यातच अडखळत आहे. एका डोळ्यांचा आसू तर एका डोळ्यात हसू अशी माझी अवस्था झाली आहे. श्रोते हो, कशी वाटली कथा हे सांगायला कमेंट करा आणि पूर्ण कथा जर तुम्ही इथपर्यंत ऐकली असेल तर चॅनेलला आपल्या नक्कीच सबस्क्राईब करा. पुन्हा घेऊन येईन अशीच छानशी नवीन कथा. तोपर्यंत नमस्कार.